ओलं लागायला मुतला बितला नाही ना? तसं काय करू नको. साडी आत्ता डाय क्लीन करून आणली. हे मावशी नंबर दोनचा दाखवते. कसा आहे फ्रेश माल उग. हा नंबर दोनचा आहे, दुसऱ्या लॉकडाऊन मधला. पिंट पप्पाला टाटा कर. तिथं पप्पा आहेत आपले.
हो.
हा, पप्पा लय खुश झाले. पप्पा नुसती लेकरं मोजायलेत. पप्पाला वाटलं बरं झालं बायको आयतीच भेटली. बरं का मंडळी, पिंट्या कुठे गेल तर? कुठे गेलता?
संडासला.
तरी म्हणलं इथं आल्यापासून वास खायचं घुमतोय. कार्टल जागाव दिसते गड्या. अरे असली काम सकाळी सकाळी आटपायची असतात, म्हणजे दिवसभर मूड फ्रेश राहते. मावशा हो, किती महिन्याचा असेल वय? अव आत्ताशी सव्वा महिना झालाय, आणखीन नाव पण नाही ठेवलं पोराचं. ठेव का नाव? पण पोरग घाबरलंय माझ्याकडे बघून. म्हणतोय मम्मी जरा डेंजर दिसती. पोरग म्हणतोय मम्मीला बारीक बारीक दाढी मिशी दिसती. दिसती का नाही? पण त्याला कुठं माहिती मम्मी बापाव गेली म्हणून. पिंट्या ओलं लागायला मुतला बितला नाही ना? तसं काय करू नको. साडी आत्ता डाय क्लीन करून आणली. हे बरं का म्हणजे आणखी नाव पण नाही ठेवलं पोराचं. ठेवू का नाव? हम्म पहिल्या दिवशी फिल्म दुनियेत आला जन्माला बाळ शाहरुख, आणि पळणा गातो या अशोक सराफ, जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी लढी बाळ बाळ खायला मागते गुटक्याची माळ, पोटाला आलाय कर्दन काळ, जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी झाला यवाद, बारशाला आलाय लालू प्रसाद, सोनिया गांधी म्हणे मिटू या वाद, जो बाळा जो रे जो. अहो काय सांगू मावशी, सकाळपासून पोरग रडायचं थांबना. कोणाची दृष्ट लागली का काय, कोणाची नजर लागली का काय, कोणा. ए नाही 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 ए नाही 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 नाही. काय झालं काय झालं? पप्पानं मारलं. पप्पा पप्पाची एवढी हिंमत तुला मारायची? काळजी करू नको, आपण दोघे मिळून पप्पाला मारू. ए नाही नाही, काय झालं काय झालं?
काय सांगू मावशी, पोरग रडायचंच थांबना. वर सर घास राहिले पोरग खालून वटकन लावती. पोरग रडायचंच थांबना. शेजारची मावशी पळत आली, मला म्हटली, म्हातारी पळत आली, मला म्हटली बायडे पोरला पिंक ग्राय वॉटर बॉटल म्हणते ती पाजून बघ. खोटं सांगत नाही मावशी, त्या म्हातारीचं ऐकलं, पोरला दीड बाटली दारू पाजली. मी कशाला कमी करते, पण तरी पण पोरग रडायचंच थांबना. कोणा रांडन कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं, कोणा रांडन कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत,
हे कोण रडन कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं, रडन कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं.
आ माझ्या बाळाला भूत लागलं, माझ्या सोन्याला भूत लागलं.
ए माझ्या बाळाला भूत लागलं, माझ्या सोन्याला भूत लागलं.
आन कोणा रांडन कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं, कोणा रांडन कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं.
ए कोण रडन कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं, रडन कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं.
अरे हो हो, शेवटचं अंग गीत गाऊन बघती, पोरग रडायचं थांबलं तर ठीक, नाही तर बापाच्या हवाली करते. अहे रडता राही ना बाळ माझं, रडता राही ना, रडता राही ना बाळ माझं, रडता राही.
ही रडता राहीना बाळ माझं रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं रडता राहीना,
आ नाना परी समजाविते, मागील ते खाया देते, थापटोनी निजविते, थापटोनी निजविते, हलविते पाळणा. रडता राही ना बाळ माझं, रडता राही ना, हे रडता राही ना बाळ माझं, रडता राही ना. नाना परी करीतो छंद, रडतो हा स्पंद स्पंद, नेत्रातून वाहती बुंद, नेत्रातून वाहती बुंद, याचा डोळा लागेना. हा रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं, रडता राहीना.
रडता राहीना बाळ माझं रडता राहीना, रडता राहीना बाळ माझं रडता राहीना. नाना परी करीतो छंद, रडतो हा स्पंद स्पंद, नेत्र वाटे वाहती बिंद, याचा डोळा लागना. रडता राहीना बाळ माझं रडता राहीना, रडता.